नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आमच्या आगरी कोळी पद्धतीतलं मटण. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी मटण स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. त्यासाठी मी फोडणी देण्यासाठी आपला कांदा आहे ना तो उभा कापून घेतलेला आहे. तेजपत्ता, अख्खा गरम मसाला, कोथिंबीर. आमटीमध्ये मी आहे ना आपला अख्खा लसूण टाकणार आहे. अख्खे लसणाचे 4 कांदे घेतलेले आहेत. इथे 2 बटाटे घेतलेले आहेत बारीक कापून. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, आपला घरगुती गरम मसाला, धने पावडर, आपलं वाटण घेतलेलं आहे मी सुकं खोबरं भाजून ते सुकं असं वाटून घेतलेलं आहे, हळद, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी सर्वप्रथम आहे ना मटणाला अद्रक लसूणची पेस्ट आणि हळद लावून एक 30 मिनिटं तसंच ठेवणार आहे. मग ते फोडणीला मी देणार आहे. हे पहा, इथे मी मटण घेतलेलं आहे. आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते, हळद, मीठ, आता हे संपूर्ण मिश्रण एकत्र करून 30 मिनिटं असंच ठेवून देणार आहे. आता एक अर्धा तासानंतर आपण कढईमध्ये तेल टाकत आहोत. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेजपत्ता, अख्खा गरम मसाला, आणि आपला कांदा, कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मी आता चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहे. अगोदर आपण मटणामध्ये पण थोडंसं मीठ टाकलेलं मॅरिनेट करताना.
आता ह्यामध्ये टाकणार आहे मी अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर ह्यामध्ये मी टाकणार आहे हळद, धने पावडर, आपला आगरी कोळी मसाला, मसाला चांगला तेलात शिजवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आहे ना मी गरम पाणी टाकणार आहे थोडंसं. चांगलं तेल येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपलं वाटण. 1-2 ते मिनिटांनी आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपलं मटण. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना गरम पाणीच टाकायचं, जेणेकरून आपलं मटण आहे ना लवकर शिजेल. 1 ते 2 मिनिटं आपण चांगली एक वाफ काढून घेऊया, मग पाणी टाकूया. तर 1 ते 2 मिनिटांनी थोडंसं पाणी सुटलंय आपल्या मटणाला. तर आपल्याला आहे ना रस्सा बनवायचा आहे ना, मग आपण याच्यात पाणी टाकणार आहोत, गरम पाणी.
आणि आता आपलं मटण आहे ना, चांगला अर्धा तास शिजून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट होईपर्यंत. एक 5 ते 10 मिनिटानंतर आमटाला आपल्या चांगला उकाळा आलेला आहे. तर यामध्ये मी टाकणार आहे आपलं बटाटा. सालं न टाकताच टाकायचं, सालं न काढताच टाकायची. आणि आपला अख्खा लसूण मिक्स करायचं आहे. पुन्हा झाकण देऊन शिजवायचं आहे. मध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता थोडंसं मी पाणी टाकते गरम. एक अर्धा तासाने आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे आणि आपलं मटण पण थोडंसं शिजलेलं आहे. थोडं शिजू दे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपला गरम मसाला. आणि आणखी थोडंसं मटण एकदम सॉफ्ट झालं ना, का मग आपण त्याच्यात आपलं वाटण टाकणार आहोत खोबऱ्याचं. आता इथे आहे ना, आपलं मटण शिजलेलं आहे. तर यामध्ये मी टाकणार आहे आपलं काळं खोबऱ्याचं वाटण. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आणि आपली मटणाचा रस्सा तयार आहे. बघा, तर मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आमच्या आगरी कोळी पद्धतीचा मटणाचा रस्सा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.